आमचे कुठलेही बॅनर्स नाही आहेत, फक्त स्ट्रक्चर आहे. जी की कुठली जी
तुमच्या पूर्ण सगळे
महापालिकेनं आपल्याला काय कशा पद्धतीची नोटीस दिलेली आहे, काय त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे आणि किती दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे, तर आपल्या याच्यावर काय म्हणणं आहे?
लातूरमध्ये लातूर महानगरपालिकेने आम्ही ज्या तीन ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहेत, जी की कायदेशीर परवानगी घेऊन आम्ही गेली दहा ते पंधरा वर्षापासून लातूर शहर महानगरपालिका हद्दीमध्ये जाहिरात व्यवसाय करतो, यांना घाटकोपरमध्ये घडलेल्या घटनेवर मुळे जी कारवाई चालू झाली त्या कारवाईच्या अनुषंगाने आम्हाला नोटीस काढण्यात आली. सदरील नोटीस काढत असताना आम्हाला एकाच दिवसामध्ये अनधिकृत घोषित केलेला आहे. सर, गेली पंधरा वर्षापासून आम्ही व्यवसाय करतो. व्यवसायामध्ये आम्ही वेळोवेळी जे काही कागदपत्र असतील किंवा जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे त्याची पूर्ण अवलंबन केलेलं आहे. त्यामुळेच आजपर्यंत विना अडथळा आम्ही हा व्यवसाय करू शकलो. परंतु सदरचा व्यवसाय हा एका घटनेमुळं महाराष्ट्रातल्या एकाच दिवसामध्ये अनधिकृत अनधिकृत घोषित केलेला आहे. आणि यामध्ये एक नवीन नव्याने नियम त्यांनी टाकलेला आहे की सदरील व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय किंवा शासकीय महाविद्यालय जे काही असतील त्यांच्याकडून तुम्ही स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी आणण्यासाठी सांगितलेलं आहे. आता हा नियम आम्हालासुद्धा व्यवसाय करत असताना पहिल्यांदाच लागू करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे मग आम्ही विविध महाविद्यालयामध्ये आपल्या लातूरमधील पुरणमल लाहोटी शासकीय तंत्रनिकेतन असेल किंवा महिला तंत्रनिकेतन असेल या म महाविद्यालयामध्ये संपर्क केला. परंतु सदरील महाविद्यालयामध्ये सध्या हा परीक्षेचा काळ चालू असल्यामुळे त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की इथं आमच्याकडे मनुष्यबळ उपलब्ध नाही, तसेच तज्ज्ञ व्यक्ती देखील उपलब्ध नाही की जो की स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी देऊ शकेल. त्यामुळे मग आम्ही बाजूच्या जिल्ह्यातील बऱ्याच शासकीय कॉलेजना संपर्क साधला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे पण मनुष्य उपलब्ध नाही आहे, मनुष्यबळ उपलब्ध नाही आहे. आणि तसं आम्हाला त्यांनी लेखी पण दिलेलं आहे. आणि ते लेखी काय दिलं, का उपलब्ध नाही, या सर्व गोष्टी आम्ही महानगरपालिकेच्या कार्यालयात जमा केलेल्या आहेत. संबंधित जे आयुक्त साहेब आहेत त्यांनासुद्धा आम्ही संपर्क केलेला आहे. तरी त्यांनी आम्हाला यामध्ये ही अट शिथिल करता येणार नाही असं सांगितलेलं आहे. परंतु सदरील अटीप्रमाणे पूर्तता करण्यासाठी आम्हाला आणखीन काही दिवसाचा वेळ गरजेचा आहे.
सोलापूरला दिलं
आणि या दरम्यान सोलापूर शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाने आम्हाला मनुष्यबळ म्हणजे त्यांच्याकडे शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय सोलापूर यांच्याकडे तज्ज्ञ उपलब्ध आहेत असं सांगितलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला काही त्याचे चार्जेस म्हणजे फीस भरण्यासाठी सांगितली आणि त्याप्रमाणे आम्ही फीस पण भरलेली आहे. परंतु सदर स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी करण्यासाठी लागणारा काळ हा थोडासा जास्त लागू शकतो. परंतु महानगरपालिका या काळामध्ये आम्हाला कुठलीही संधी न देता आमचे जिथं जाहिरात बोर्ड आहेत त्या जाहिरात बोर्डच्या खाजगी घरमालकांवरती गुन्हे दाखल करत आहेत. आता हा गुन्हा दाखल करत असताना हा शासकीय जागेवर जर काही विद्रुपीकरण केलं असेल मालमत्तेला तर गुन्हा दाखल करता येतो. परंतु हे त्या कायद्याचा दुरुपयोग करून आणि त्यांच्या पावरचा जास्त वापर करून अनधिकृतपणे बेकायदेशीर गुन्हे आमच्या जागा मालकांवर दाखल करायचे, ज्यामुळे त्यांनी आम्हाला तिथे व्यवसाय करण्यापासून सक्ती केलेली आहे. आणि असंच जर या प्रमाण मोठ्या प्रमाणात जर गुन्हे दाखल होत राहिले तर आमचा व्यवसाय हा भविष्यात पडू शकतो आणि आमच्या आमच्या कुटुंबावर सुद्धा उपासमारीची वेळ येऊ शकते. त्यामुळं माझं स्थानिक प्रशासनाला एवढीच विनंती आहे की जी काही कारवाई करायची आहे ती कायदेशीर मार्गाने करावी आणि आम्ही जर अनधिकृत नसेल तर कारवाई करण्यास काही हरकत नाही, परंतु आम्ही अधिकृत असल्यामुळे अशा प्रकारची कुठलीही कारवाई करू नये.
या संदर्भात काय कमिशनरची भेट वगैरे झाली, काही चर्चा वगैरे झाली?
बऱ्याच वेळेस आमचे यांचं शिष्टमंडळ आम्ही त्यांना जाऊन भेटलेलं आहे, विनंती देखील केलेली आहे वेळोवेळी. त्यावरती त्यांनी एक मध्ये एक मार्ग पण काढला, म्हणजे ते काही पूर्ण ह्याच्यामध्येच नव्हते असं नाही, त्यांनी एक मार्ग काढला आणि त्यांनी सांगितलं आम्हाला की स्थानिक लेवलला जसं की हे जे बॅनर्स आहेत, म्हणजे स्ट्रक्चर आणि बॅनर हा दोन वेगळा भाग आहे, तर त्याच्यावरती तुम्ही बॅनर काढून घ्या, जेणेकरून जर हा वातावरण जो बदल आहे आता जून जुलैचा, याच्यामुळे अवकाळी पावसामुळे काही ते स्ट्रक्चर पडणार नाही. त्याप्रमाणे आम्ही सर्व बॅनर्स काढलेले आहेत. आज आमच्या अधिकृत जाहिरात फलकावर कुठलंही बॅनर नाही आहे आणि तसं ॲफिडेविट देखील आम्ही मान्य न्यायालयात आणि मान्य आयुक्त साहेबांकडे दिलेलं आहे. आणि आमची एवढंच मागणी आहे की जी तुम्ही स्ट्रक्चर काढा म्हणताय आत्ता, ते ते जर काढलं तर आम्ही स्ट्रक्चरला स्टॅबिलिटी देऊ शकत नाही.
काय मागणी काय सध्या तुमच्या?
त्यामुळं आमची फक्त एवढीच विनंती आहे की जर तुमचे नियमानुसार जर आम्ही कारवाई करावं असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला थोडा काळ स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीला संरक्षण द्यायला पाहिजे.